हॅलो गाईज, तर परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले तर चार त्रेचाळीस झाले तर बघा, <clears throat> चार त्रेचाळीस झाले. तर आपण आत्ता सुरू करायलो काम. पाच हां पाच चौवेचाळीस झाले समजा. तर आता आपण सुरू करायलो. काल तर आपण सुट्टी घेतली होती, कारण की तब्येत थोडी बरोबर नव्हती. कारण दोन दिवस नाईटचा म्हणजे नाईटच्या ट्रिपा लागल्या होत्या, एक प्रायव्हेटची होती आणि ते काय व्हिडिओ केलं बनवलं नाही मी. आणि एक मुंबईचं त्या दिवशी अपडाऊन केलं होतं आणि ते एका दिवशी लोकलमध्ये काम केलं. तर ते लोकलमध्ये बिंग ते त्याची गाडी खराब झाली होती सरची, शोरूमला लावली होती एका म्हणजे मी इथलंच म्हणजे ओळखीची होती. तर त्यांनी दिवसभर काय त्याला ऑफिसला नेऊन घेऊन गेलो, पुन्हा त्याच्या घरी असं एक दोन तीन कामं केली त्याची. तर त्याने म्हणजे दिवसाच्या प्रमाणे बुक केली होती गाडी. तर आज आपण उबरमध्ये काम करणार आहोत. तर आज किती होईल काय नाही बघू, सांगेल तुम्हाला सगळं डिटेल आणि कसं काय करायचं काय नाही. आता सी एन जी भरून घेऊ आपण. सी एन जी बघा, पाच काड्या आहेत सी एन जी. तर चला गाईज भेटू, अपडेट करतो मी तुम्हाला कोणती ट्रिप पडेल, किती पैशाची पडेल, किती उबरमध्ये अर्निंग होईल दिवसभर. आता आपल्यापाशी ओला नाही, कारण की आपला ओला बंद आहे, फक्त उबरच चालवतो आपण. एक वर्ष झालं जवळपास, हो सहा महिने. हां, तर बघू आपण ट्रिप कोणती पडते आता. हॅलो, तर गाईज आपला गॅस भरणं झालेला आहे बघा, आता फुल झाला, इथे फुल झाला. तर आता बघू आपण ट्रिप कुठची पडते आपल्याला. तर आता चहा घेतो मी एकदा, चहा घेऊन बघू आपण ट्रिप कुठली पडते. हॅलो गाईज, तर आपली चहा घेऊन झालेला आता. आता आपल्याला पडली एअरपोर्टची ट्रिप. तर चला आपण एअरपोर्टला जाऊ. हॅलो गाईज, तर आपण आलो आता एअरपोर्टला. हे बघा पुणे एअरपोर्ट. आता सोडला ड्रॉप. आता बघू आपण आता ट्रिप आपल्याला इथून कुठं पडते. तर गाईज आपण चाललो आता विश्रांतवाडीकड. एअरपोर्टवर थांबून काय अर्थ नाही, कारण की गाड्या इथं अडीचशेच्या प्लस आता, आणि आठ वाजता आठ वाजता फ्लाईट फ्लाईट बंद होणार आहे. म्हणजे फ्ला पुन्हा मग बारा वाजेपर्यंत फ्लाईटच नाही, त्यामुळं आता काय अर्थ नाही. त्यामुळं आता पुढे चाललो आपण विश्रांतवाडीच्या जवळपास. नाही तर मग बाहेरून या म्हणजे एअरपोर्ट झोन असते की नाही उबरचा, तिथून पुढे जाऊन मग <clears throat> बघते बघतो ट्रिप.
हॅलो गाईज, तर आपण आलो आता डांगे चौकामध्ये. डांगे चौकातली ट्रिप पडली होती आपल्याला आणि विश्रांतवाडीहून आपण अं, याला गेलो होतो म, विमाननगर प- पर्यंत. विमा हां विश्रांतवाडीहून आपण आलो शिवाजीनगर, शिवाजीनगरहून डांगे चौकातली पडली. हॅलो गाईज, तर आता आपण आलो अ, पुनावळ्यामध्ये. तर अ, आपले आतापर्यंत झाले, आता टाईम झाला दहा वाजून सोळा मिनटं. बघा, दहा वाजून सोळा मिनटं झाली. तर आपले आतापर्यंत पैसे झाले बघा बाराशे रुपये. चांगले व्हायले आता बा आज. पण ट्रिपा काय म्हणजे कमी अ, किलोमीटरच्या आता कमी कमी म्हणजे किलोमीटर जास्त देईन झाले. एक अ, कमीत कमी वीस रुपये तरी द्या पाहिजे, पण तेवढं देईन झाला रेट उबर. तर आता बघू इथून कुठं पडते. आता सध्या आपलं बाराशे रुपयाचं काम झालेलं आहे. तर बघूत गाईज पुढी कुठं जातो आपण, काय नाही करल मी तुम्हाला. हॅलो गाईज, तर आता आपण जेवण केलं, इथं थांबलो होतो. आपण आलो आता चाकणमध्ये. इथं महिंद्रा कंपनी आहे बघा. हा महिंद्राचं पहिलं गेट आहे इथं. आणि इथं जेवण केलं आपण. आता आपली इथे गाडी लावली होती. हे चाकणची पडली होती ट्रिप आपल्याला. तर आपलं आतापर्यंत काम झालं, आता दोन वाजले तर तर आपलं काम झालं सतराशे रुपये झाले. आता बघू चार पाच वाजेपर्यंत तर करावंच लागते आणि त्यानंतर बघू आता किती होते काय नाही, करेल तुम्ही तुम्हाला अपडेट. तर भेटू गाईज. आता जेवण झालं तर आता येतो ऑनलाईन. हॅलो गाईज, तर आपण आत्ता आलो इथं हुंडरीला. इथं हुंडरीला ड्रॉप सोडला बघा इथं पुढी. आता इथं ड्रॉप सोडला. आता आपल्याला इकडली ब पडली तर बघायची हडपसरला, नाही तर जायचं मग एम टी एम खाली खाली. आता विराज नाही. अं, तर <clears throat> आपण आता बघू किती वेळ वेळाने आपल्याला ट्रिप पडते. आज एवढं थर्ड क्लास उबरनं म्हणजे रेट दिला नाही, म्हणजे काहीच नाही, रेटच नाही, बिलकुल अं, खराब दिला. म्हणजे पंधरा रुपयानं गाडी पळू लागली सीडॅन, तर एकदम कमी, पंधराच्या कमी कमी होऊ पडू लागल्या ट्रिपा. तर बघल्या मग काय थोडं थांबून थांबून तर अं, आता तर आपली काय पंचवीसशे रुपये झाले आत्तापर्यंत, तरी बरं झाला, पण खूप वेळ झाला, जवळपास बारा चौदा तास व्हायले मला आता. तर बघू आपण अं, पुढी कधी अं, आता किती किती आपल्याला ट्रिप पडली एखादी तर हडपसरला बघू, दोन तीनशेमध्ये पडेल आता, जास्त नाही, आता जवळ आहे इथून. तर भेटू गाईस आता घरी गेल्यावर.
हॅलो गाईज, तर आता आलो आपण घरी. आपल्याला इथं लोणीची ट्रिप पडली होती, म्हणजे जरा दूर पडली होती, पण तिथून हडपसरला आलो आपण ही खाली खाली. तर आपल्याला आता आज झाले तर आता तीनशे रुपयात तिकडून आलो मी उंदरीहून. तर बऱ्यापैकी झालेत आपले आज. तर ते तीनशे आणि पंचवीसशे हे जवळपास अठ्ठावीसशेचं काम झालं, वर गेले अठ्ठावीसशेच्या थोडेफार. तर बरं झालं काम आज, पण असं पै जसं म्हणजे तीन साडेतीन हजाराचं व्हायला पाहिजे रोज, असं झालं नाही. तर कसा वाटला का गाईज ब्लॉग नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटू पुढील ब्लॉगमध्ये. तर उद्या तर बघू आता, उद्याची ट्रिप आहे एक, मग आता प्रायव्हेटची बुकिंग आहे, बघू. तर बाय बाय गाईज.